मृत जिलानीच्या मृत्यूस कारणीभूत डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार. या प्रकरणात थोडक्यात हकीकत अशी की दोन हजार बावीस साली फिर्यादी रहीम तबी हुसेनसाब केन्नीवाले, वय वर्ष पन्नास, राहणं मुक्काम पोस्ट, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा यांचा मयत मुलगा असो जिलानी याला अन्नपचन होत नसल्याने व सतत उलटीचा त्रास होत असल्याने फिर्यादी रहीम तबी हुसेनसाब केन्नीवाली यांनी त्यांच्या मुलाला जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. इंडोस्कॉपीसाठी जिलानी हा अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टर अग्रवाल यांच्या उपचारानंतर जिलानीच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती, परंतु पंधरा दिवसांनी परत जिलानीला त्रास सुरू झाला. यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे चेकअपसाठी गेले असता डॉक्टर अग्रवाल यांनी जिलानीला डॉक्टर नवीन तोतला यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर तोतला हे योग्य उपचार करतील असेही डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितलं. नातेवाईकांनी जिलानीला घेऊन तोतला मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेले होते. जिलानीला होत असलेल्या त्रासाबद्दल नातेवाईकांनी डॉक्टर नवीन तोतला यांना सांगितले. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीला एक इंजेक्शन दिले. या इंजेक्शननंतर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनच्या रिॲक्शन झाले. इंजेक्शन देतेवेळी जिलानी शुद्धीवर होता असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने तो अस्वस्थ होऊन हालचाल करू लागला. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी पुन्हा जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. यानंतर डॉक्टर तोतला यांनी जिलानीच्या तोंडातील नळी काढून त्यास उचलून बाहेर आणले व रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल येथे पाठवून दिले. आधार हॉस्पिटल येथे दाखल होताच उपचारापूर्वी जिलानी मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जाहीर केले.